15,000 द्यायचा ना? नाही, मी विचार केला तर 6.5चा दुप्पट 13,000, पण ठीक आहे, आता सुधाकर भाऊ म्हणून राहिले तर 15,000 येणार नाही. पण आदरणीय मंच आणि इथे उपस्थित सर्व या संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व पोलीस पाटील, बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर आपल्या अनेक मागण्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मला वाटतं 2004मध्ये आपलं 800 रुपये मानधन होतं, 2012मध्ये 800चं 3000 रुपये झालं. मग माझ्याकडे सुधाकर भाऊ असतील, प्रवीणजी असतील, बांतेजी असतील, सगळे लोक आले आणि त्यांनी मला सांगितलं आणि आपण सर्व आलात की बाबा हे अनेक वर्षापासून मानधन वाढ झालेली नाही आहे. आणि मग मी फडणवीस साहेबांसोबत सगळ्यांची भेट घालून दिली आणि फडणवीस साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं की 2012पासून मानधन वाढ नाही झाली. त्यावेळेस मला वाटतं की आपली मागणी काही जास्त नव्हती, नाही नाही 7.5 नाही 5,000चीच होती, पण म्हणजे 7,500ची कागदी लिहिली होती, पण जसं आता 20,000 लिहिलं आहे, पण 15,000 झालं तरी चालणार, असं होतं 5,000 झालं तरी चालणार. पण फडणवीस साहेबांनी त्यावेळेस 6,500 आपलं मानधन करून दिलं. आणि त्यावेळेस त्यानंतर वर्षभरानंतर परत संघटनेचे लोक आले आणि त्यांनी म्हटलं की आता मानधन वाढवा. म्हटलं आता वर्षभरात कशी वाढणार, 5 वर्ष तरी थांबा. आणि मी त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं, कारण मला असं वाटतं की 2019च्या ऑगस्ट महिन्यामध्ये आपली मानधन वाढ झाली होती. आणि तुम्हाला हे सांगतो, मी 5 वर्षाचा शब्द दिला आहे, 5 वर्षाचा शब्द पूर्ण करणार, तुमचं मानधन 100% वाढणार. आणि किती वाढणार तर मला असं वाटतं 3 चे 6 6.5 झाले.
हो भाऊ, मी काय म्हणतो, आम्हाला 4 महिने तुम्ही मानधन वाढवून 4 महिने लेट करता, परंतु आमचा जो प्रस्ताव बनला आहे 15,000 रुपयाचा मंजुरी झालेला आहे, तो तेवढा आम्हाला पाहिजे.
15,000 द्यायचा ना? नाही, मी विचार केला तर 6.5चा दुप्पट 13,000, पण ठीक आहे, आता सुधाकर भाऊ म्हणून राहिले तर 15,000.